माझं यूट्यूब चॅनल जे आहे माझ्या प्रशिक्षण केंद्राचं, जवान डिफेन्स अँड स्पोर्ट्स करिअर अकॅडमी, जवान डिफेन्स करिअर अकॅडमी म्हणून यूट्यूबला आहे. त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझ्या ट्रेनिंग सेंटरची माहिती भेटेल. मी माझा मोबाईल नंबर सांगत आहे, कोणी पॅरेंट्सला जर पॉसिबल असेल तर मोबाईलमध्ये नोट करून घ्या, नंतर आत्राम साहेब पण तुम्हाला सांगून देईल. 9401413015. मी पुन्हा सांगतो, 9401413015. तुम्हाला कधी पण कोणत्या पण प्रकारची वर्धेमध्ये काही पण अडचण असली, कोणत्या पण प्रकारची, तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पण काम करतो, कारण मेरी ये जो जिंदगी है, ये जो मी तुमच्यासमोर उभा आहे, ये जिंदा शहीद आदमी. कोणसा आदमी है? जिंदा शहीद आहे. म्हणजे मी शहीद झालेलो आहे. ते याच्यासाठी सांगतो, बॉर्डरवर असताना माझ्यासोबतचे माझे मित्र, कोणाला बंदुकाची गोळी लागली, कोणाला बॉम्बमध्ये उडून गेला, कोणी समुद्रात डुबला, पण मी जिंदा जिवंत वापस आलो. तर हे माझं जीवन काय चालू आहे? बोनस चालू आहे. काय चालू आहे? माझं जीवन हे बोनस चालू आहे. मला चान्स दिला आहे. तर मी डिसाईड केला की मला जितकं काही चांगलं करता येईल ते मी प्रामाणिकपणे समाजासाठी करण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि तुमच्या जर तुम्हाला घडवण्यामध्ये, तुमच्या पायावर उभं राहण्यामध्ये जर मी तुमचा सहारा बनू शकलो, तुमच्या कामात येऊ शकलो, कारण माझ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे मी आणि त्या शेतीबद्दल, शेतकऱ्याबद्दल कर्ज परतवणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. मी बोलताना जर माझी काही चूक झाली असेल, कोणाचं काही मन दुखलं असेल, तर मी माफी मागतो आणि